नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आषाढी एकादशीनिमित्त शक्ती आणि भक्तीचा मिलाप म्हणून कोल्हापूर जिल्ह्यात गडमुडशिंगी इथल्या माजी सरपंच तानाजी पाटील, सायकलपटू पांडुरंग माळी आणि वारकऱ्यांनी सायकल रिंगण सोहळा करून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एका नव्या संकल्पनेला जन्म दिला. याला कोल्हापूर जिल्ह्यातील सायकलपटूंनी मोलाची साथ दिली. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथले माजी सरपंच आणि राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक तानाजी पाटील, ज्येष्ठ सायकलपटू मारुती माळी आणि गावातील वारकऱ्यांनी आषाढी एकादशीनिमित्त भक्ती आणि शक्तीचा मिलाप घडवण्यासाठी सायकलवारी आणि सायकल रिंगण सोहळा करण्याचा निर्णय घेतला. आज पहाटे विठ्ठल मंदिरात काकड आरती, महाअभिषेक करण्यात आला. सकाळी 9 वाजता सायकलवारीला सुरुवात झाली. ही सायकलवारी रोहिदास चौक, मारुती मंदिर, ग्रामपंचायत, गावभाग, छत्रपती शिवाजी चौक मार्गे गडमुडशिंगी कमानीजवळील क्रीडांगणावर आली. या ठिकाणी अतिशय विलोभनीय असा सायकल रिंगण सोहळा संपन्न झाला. या सायकलवारीमध्ये साक्षात विठ्ठलाच्या रूपातील नववर्षीय समर्थ दीपक गुरव यांच्यासह 90 वर्षांचे मारुती ठमके आणि 85 वर्षांचे मारुती मगदूम हे सायकलपटू सहभागी झाले होते. यावेळी माजी सरपंच तानाजी पाटील यांनी आजची सायकल रिंगण सोहळा म्हणजे शक्ती आणि भक्तीचा मिलाप असून भविष्यात गावातील हजारो वारकरी सायकल रिंगण सोहळ्यात सहभागी होतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी पांडुरंग माळी, मारुती माळी, शिवाजी मगदूम, मनोज चौगुले, संजय माळी, डॉक्टर शरद शिंदे, डॉक्टर शरद जांभळे, उत्तम शिंदे, इचलकरंजी इथले रिंगण फिटनेस ग्रुप, कोल्हापुरातील KCC group, Earth Riders group, Ingali cycle group, सायकलवेडे कोल्हापूर या ग्रुपसह गावातील वारकरी मंडळींचा सहभाग होता. गावातील विठ्ठल मंदिरामध्ये आज पहाटेपासून दर्शनासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सायंकाळी प्रवचन आणि कीर्तनानंतर सुश्राव्य असा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. विठ्ठलाच्या वेशभूषेतील 9 वर्षीय समर्थ दीपक गुरव याने सायकलवरून फेरफटका मारून सायकल चालवण्याचे महत्त्व अधोरेखित केले.
मध्ये पहिल्यांदा सायकल वारी हा नवीन उपक्रम आपण राबवलेला आहे. यासाठी आपल्या सर्व ग्रामस्थांचे
निघाले आणि त्याचा रिंगण सोहळा निघाला आणि तो रिंगण सोहळा आणि गावातल्या लोकांना अतिशय तो आवडला. आणि हा सोहळा आणि ह्याच्यासाठी आम्हाला स्फूर्ती देण्यासाठी रिंगण फिटनेस फाउंडेशन असेल, आमचा RCC KCC कोल्हापूरचे असतील, इचलकरंजी, हुपरी, पटणकोडोली, इंगळी या सर्व भागातील आमचे सायकलपटू यांनी सहभाग नोंदवला, आमच्या या दिंडीला प्रोत्साहित केलं. ही परंपरा आजच्या पुरतीच मर्यादित न राहता एक पायंडा तुम्ही लोकांनी आम्हाला पाडून दिला, तो पायंडा अखंड आम्ही पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी ठेवणार आहे. आणि यामधनं म्हणजे भक्तिभावाबरोबर आरोग्याचंही महत्व आम्हाला या तुमच्या या कार्यातून आम्हाला मिळणार आहे. म्हणजे भक्तीचा आणि आरोग्याचा जर संगम झाला तर आयुष्य आपलं सफळ होतंय. हे 100% आता ही एक परंपरा आमच्याकडून सुरू होणार आहे. आणि यामध्ये आज या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आमच्या गावातले सुद्धा जे फिटनेस प्रेमी आहेत, म्हणजे मॉर्निंग वॉकचे आहेत, सायकलपटू आहेत, यांनीही या कार्यक्रमामध्ये पुढाकार घेतला, सहभागी गावातील लोकांना करून घेतलं. जरी आज संख्या एक 200 300ची असली तर ती भविष्यात 3000ची होणार 100%. कारण कोण तर पुढे प्रेरणा देणारा असेल तर 100% त्याच्या पाठीमागं फौज तयार होत्या आणि ही प्रेरणा तुमच्याकडून आम्हाला आज या ठिकाणी मिळाली. यामध्ये आम्हाला विशेष कौतुक असं सांगावं असं वाटतंय की वयवर्ष 85 असणारे आमचे काका या ठिकाणी 75 आज आम्हाला चांगला संदेश सायकल व्यायामच्या माध्यमातून देतात. हे काका सुद्धा या ठिकाणी इचलकरंजीहून आल्यात आणि आज त्यांनी 1200 किलो 88 तासामध्ये 1200 किलोमीटरचं अंतर पार करून, म्हणजे एक आदर्श आपल्या समोर आहे. कोल्हापूरमध्ये त्यांचं नाव लौकिक आहे. नाव लौकिक असणारी टीम आमच्या आज एकादशीच्या दिवशी आमच्या गडमुडशिंगीमध्ये आले आणि आमची गडमुडशिंगीची भूमी पावन केली. त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं या ठिकाणी गावच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. असंच सहकार्य, तुमचं प्रेम हे आमच्या पाठीशी राहू दे, ही तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिवसिद्ध न्यूजसाठी गडमुडशिंगीहून दीपक गुरव.